जितापूर नाकट येथे स्मशानभूमी नसल्याने करावा लागला अंत्यविधी. भटोरी रोडवरील हिंदू स्मशानभूमीत जितापूर नाकट रहिवाशांची खासदार व आमदार महोदयांना याकडे लक्ष देण्यासाठी मागणी. गेल्या कित्येक वर्षापासून जितापूर नाकट या गावाला स्मशानभूमी नसल्याने गावात निधन झालेल्या व्यक्ती अंत्यविधी हा पर्याय ठिकाणी केला जातो. गुरुवार 26 जून रोजी दुपारी 2 वाजता दशरथ तायडे यांचा पाऊस असल्याने पर्याय म्हणून अंत्यविधी भटोरी रोडवरील हिंदू स्मशानभूमी येथे करण्यात आला असून याकडे खासदार आमदार महोदयांनी लक्ष केंद्रित करून गावाला स्मशानभूमी मंजूर करावी अशी मागणी जितापूर नाकट येथील नागरिकांनी प्रसारमाध्यमांना व्यक्त केली.
बळीराम तायडे यांचा देहवास झालेला आहे. तरी आज आम्ही मूर्तिजापूर इथे स्मशानभूमीत त्याचा मृतदेह घेऊन आलेलो आहोत. कारण आमच्या इथं जितापूर नाकट इथं स्मशानभूमी नसल्यामुळे, पावसाचं वातावरण असल्यामुळे, त्या कारणाने आमच्या इथं स्मशानभूमी नसल्यामुळे त्या कारणाने आम्हाला मूर्तिजा पर्यायी व्यवस्था म्हणून मूर्तिजापूरला यावं लागलं.
पाऊस ना
पाऊस असल्यामुळे. आणि आमच्या इथं हे बरेच दिवसापासून, बरेच वर्षापासून स्मशानभूमीची समस्या आहे. कारण पहिले आमच्या इथं स्मशानभूमी नव्हतीच आणि आता पण नाही आहे. मागं आमच्या इथं स्मशानभूमी सँक्शन झाली होती, पण ग्रामपंचायतनी जागा चुकीची निवडल्यामुळे ते कॅन्सल झाली. तेव्हापासून गावकऱ्याची सर्वांची मागणी, जिथं स्मशानभूमी पाहिजे, सोयीस्कर होणार आहे तिथं अजूनही 4-5 वेळा प्रस्ताव पाठवून, ग्रामपंचायतनी प्रस्ताव पाठवला, आमदाराला पण दिला, खासदारा पण दिला, जिल्हा परिषदला पण दिला, अजूनही त्याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
मी जितापूर नाकट इथून बोलत निवेदन देत आहे असं की बळीराम दशरथ बळीराम तायडे यांची मयत झालेली आहे 25ला आणि त्याची दफनविधी करण्यासाठी इथं स्मशानभूमी जितापूर गावात नाही आहे आणि जागा उपलब्ध असल्यावर तिथं बांधण्यात नाही आलेली आहे. आणि आता प्रेत जाळावं तर कुठं जाळावं? मग हे समस्या करून गावकऱ्यांनी विनंती केली एक चला बुवा आपण मूर्तिजापूरला घेऊन जाऊ. आज मूर्तिजापूर 4 ते 5 किलोमीटर आहे. 5 किलोमीटर मयत आलेली आहे इथं आणि इथं दफनविधी केलेली आहे. आणि हे गावाची समस्या म्हणजे अशी बिकट झालेली आहे की या ग्रामपंचायत पूर्ण दुर्लक्ष करत आहे. या ग्रामपंचायत दक्षता घेऊन ग्रामपंचायत, आमदार, खासदार यांनी दक्षता घेऊन एक काम.